बघा, 53 सदनिका बोगस वाटताना काल पकडलं गेलं. परवाच्या दिवशी 12 आरोपींना अटक झाली. वर चाबी देऊन खाली खरेदी विक्रीचा धंदा ओपन सुरू होता. हे सर्वांनी पाहिलं. मुंबईभर ही वार्ता पसरली आणि पात्र लोकांना अपात्र लोक अपात्र करून आणि काही पात्र आहेत त्याच्यामध्ये बोगस नावं घातले आणि तो व्यवहार करून 100 कोटी तरी सुरुवात आहे, त्याच्या पलीकडे जाऊन हा मोठा घोटाळा उघडकीस येईल अशी परिस्थिती आहे. हे 12 लोकांवर FIR झाला आहे. त्याबरोबर आता हे सर्वांचा मास्टर माइंड कोण आहे हे सुद्धा शोधला पाहिजे अशी मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे केलेली आहे.
सर, मागील 5 वर्ष सर, एकीकडे ईडी, सीबीआय सारखे ससेमिरे लावले जातात भ्रष्टाचारासंदर्भात, मात्र या भ्रष्टाचारासंदर्भात तुमची काय मागणी असणार आहे?
नाही, असं आहे, ते ईडी वगैरे सत्ताधारी पक्षासाठी नाही आहे, ते विरोधी पक्षासाठी आहे. हे महाराष्ट्र लुटून खातील, पुरा महाराष्ट्र विकतील तरी यांच्या मागे ईडी सीबीआय लागणार नाही.
Kurla चं हे संदेशनगर असेल किंवा क्रांतीनगर असेल, अनेक वर्ष पावसामध्ये इथे खूप वाईट अवस्था होत होती. मात्र तिथल्या सदनिका देखील सामान्य माणसाला मिळत असताना अशा प्रकारच्या घोटाळ्याचं समोर येत आहेत. कसं पाहता याकडे?
नाही, या सर्व प्रकरणाची SIT चौकशी व्हावी अशी मागणी मी केलेली आहे. मुख्यमंत्र्याला आणि मुख्य सचिवांना आणि पोलीस कमिशनरला हे सगळं पत्रव्यवहार मी केलेलं आहे.
जर याची चौकशी झाली नाही तर काँग्रेसचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, आता हे संपूर्ण नाही झालं तर आम्ही पुन्हा जोरात आंदोलन करू, मोर्चा काढू आणि या सर्व क्रांतीनगर असेल, संदेशनगर असेल, या लोकांच्या हक्कासाठी आम्ही लढू.
हे लोकांच्या SIT Wadettiwar साहेब, महत्वाचं म्हणजे
मुख्यमंत्री म्हणतात सर्वसामान्यांचं सरकार आहे. मुख्यमंत्री म्हणतात सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे कुठेही शेतकरी असेल, रोजगार असेल, अनेक लोकांच्या कुठेही कष्ट करणाऱ्या लोकांना त्रास होणार नाही. सर्वसामान्यांचं सरकार आहे, पाठीची सरकार आहे, असं नेहमीच.
नाही, नाव सर्वसामान्याचं आहे, काम मात्र अतिमान्य लोकांचं आहे. हे आता स्पष्ट झालेलं आहे. नाव सांगायचं सर्वसामान्य, काम मात्र विशेष मान्य लोकांचं करायचा आणि ही भूमिका या सरकारची आहे. दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशी दुपट्टी भूमिका या सरकारची आहे. हे झालेल्या 2 दिवसापूर्वी झालेल्या घटनेवरून सिद्ध झालेलं आहे.
SITची मागणी केल्यानंतर काही स्थानिक नागरिकांचं असं म्हणणं आहे की पुनर्वसनाचा हा प्रकल्प कुठेतरी पुनर्वसनाचं काम थांबलं जाईल अशी भीती आहे. तर तुमची मागणी नेमकी पुनर्वसनाची?
नाही, थांबवण्याचा विषय नाही. इथे आमचा कोणालाही त्या प्रकल्पाला विरोध नाही. फक्त जे कोणी 2018च्या प्रमाणे पात्र आहेत त्या सर्व लोकांना त्यांना त्यांचं पुनर्वसन झाला पाहिजे, त्यांना हक्काचा घर मिळाला पाहिजे. आणि 18,000 घर बांधले कोणी, त्यावेळेस नसीम खानच्या नेतृत्वामध्येच कामाला सुरुवात झाली. जर या सरकारचे आमदार किंवा मंत्री किंवा खासदार बंद पाडण्याचा प्रयत्न करतील तर आम्ही ते होऊ देणार नाही.
साहेब.